जुन्नर तालुका सर्व सभासद व पदाधिकाऱ्यांची मीटिंग आज नारायणगाव या ठिकाणी संपन्न झाली. गेल्या महिन्यामध्ये महात्मा फुले विचार मंचाच्या वतीनं वधूवर मेळ्याचं यशस्वी असं आयोजन केलं होतं. त्यामध्ये ज्यांनी नावनोंदणी वधूवरांनी केली होती त्यांना पुस्तिका, परिचय पुस्तिका छापली आणि खऱ्या अर्थानं ती पुस्तिका वाटपाचं काम चालू आहे. आणि आज त्या पुस्तिकाचं उद्घाटन सर्व उपस्थित सभासद आणि पदाधिकाऱ्यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न झालं. आणि मी असं आवाहन करेन की ज्यांनी नावनोंदणी केलेली आहे त्यांनी आपली नावनोंदणीची पावती दाखवून नारायणगाव येथील महात्मा फुले विचार मंचाचे कार्याध्यक्ष आत्मारामजी संते असतील, त्याचप्रमाणे वराडी पेंट्स अँड हार्डवेअर नारायणगावच्या पूर्ववेशीवर जे त्यांचं व्यवसायाचं दुकान आहे ते सचिन शेठ वराडे, अध्यक्ष महात्मा फुले विचार मंच, या दोन ठिकाणावर आपण पुस्तिका वाटपाचं काम चालू आहे. ज्यांनी नावनोंदणी केलेली आहे त्यांनी आपली पावती दाखवून त्या ठिकाणी येऊन परिचय पुस्तक घेऊन जावं. त्याचप्रमाणे या मीटिंगमध्ये अनेक विषयांचा सर्वांनी विषयामध्ये भाग घेऊन अतिशय चांगल्या पद्धतीने खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही बैठक या ठिकाणी संपन्न झाली. एकूण जवळजवळ 40 ते 45 सभासद या मीटिंगसाठी उपस्थित होते. विशेष करून नेतवडगावचे बटवाल व त्यांचे सर्व बंधू या मीटिंगसाठी खास करून उपस्थित झाले. त्यांचं मी प्रथमतः या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. महात्मा फुले विचार मंचाची जी कार्यकारिणी आहे तिचा कार्यकाळ संपत आलेला आहे आणि पुढील काही काळामध्ये नवीन कार्यकारिणीची निवड सर्वानुमते घेण्यात येणार आहे आणि पुढील कार्यकाळासाठी ती कार्यकारिणी काम करणार आहे.